छत्रपती संभाजीनगरमधून एक मोठी बातमी समोर आली आहे. अडीच कोटी द्या, ईव्हीएम मशीन हॅक करून देतो असे म्हणत विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांना पैसे मागणाऱ्याला आज अंबादास दानवे यांनी पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. अंबादास दानवे यांना पैशाची मागणी केल्याने हा तोतया असल्याचे कळताच दानवे यांनी त्याची माहिती पोलीस आयुक्तांना दिली. त्यांनी सापळा लावत या आरोपीला शहरातील गोल्डन हॉटेलमध्ये एक लाख रुपये घेताना ताब्यात घेतले आहे. मारुती ढाकणे असे या व्यक्तीचे नाव आहे. या संदर्भात विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सविस्तर माहिती दिली आहे. पाहुयात या रिपोर्टमध्ये.
स्वतःला माझ्या माझ्याकडे मागच्या सहा महिन्यापासून फोन करत होता आणि या फोनवर मला सांगत होता, मी इलेक्शनचं मॅनेजमेंट केलेलं आहे, आपल्याला चर्चा करायची. मी त्याला हो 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 म्हणत होतो. आता त्याच्या बोलण्यातून मेजर असल्यामुळे थोडासा विश्वास नाही ठेवत होतो, पण मला असं वाटलं मॅनेजमेंट म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी मतदानाचं, त्याचे नातेवाईक असतील, मित्रपरिवार असेल, असे काही व्यवस्था असेल की ज्याच्या माध्यमातून मतदानामध्ये जास्तीत जास्त परिवर्तन होणार. आणि या हेतून मी त्याच्यात मॅनेजमेंट या विषयात लक्ष थोडं द्यायचं देत होतो. पण नंतर मॅनेजमेंट मला वाटलं हे सगळं इलेक्शनच्या काळातली गोष्ट आहे, त्यामुळे मी दुर्लक्ष केलं. परंतु तो कंटिन्यू मागे होता. माझ्या महिन्याभरापूर्वी मग मी त्याच्याशी चर्चा करून मॅनेजमेंट म्हणजे नेमकं काय हे बोलायचं ठरवलं. मी त्याच्याशी बोललो तर त्याने मला सांगितलं, मला धक्काच बसला. त्यांनी सांगितलं की मी वोटिंग मशीन हॅक करतो, माझ्याकडे चीप आहे, मी सगळ्याच्या सगळ्या मतदान केंद्रात ही चीप लावून मतदान आपल्याला जसं पाहिजे तसं हे करून घेऊ शकतो ना, इथं नाही कुठेही करू शकतो. आता या गोष्टी काही पॉसिबल नसतात, या गोष्टी काही पॉसिबल नसतात, कोणी करू शकतं नाही, कारण आपल्या डेमोक्रेसीत एवढ्या यंत्रणा एक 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 की कुठं ना कुठं याच्यात माणूस अडकत असतो. त्यामुळे या यंत्रणा काही कोणत्या व्यक्तीकडून सोप्या नसतात, याचं एवढं ज्ञान आहे मला. फार वरपासून खालपर्यंत एवढ्या यंत्रणा असतात, कुठं ना कुठं अधिकारी सांगतातच हे असं काहीतरी याच्यात डाऊट आहे, कारण सगळेच अधिकारी काय निवडणूक आयोगाला किंवा सत्ताधारी पक्षाला बांधलेले थोडी आहेत, आमच्या विचाराचे लोक असतात त्याच्यात. त्यामुळे या सगळ्या गोष्टी काही होऊ शकत नाही असं मला ठाम विश्वास होता. आणि परंतु मी दुर्लक्ष केलं, कारण एखाद्या माणसावर कारवाई करणं वगैरे फार एखाद्याला जीवनातून उठवणं चुकीचं आहे. पण तरी तो माझ्या मागे लागल्यानंतर त्यांनी मला असं सांगितलं की मला अडीच कोटी रुपये द्या, मी अशा अशा पद्धतीनं काम करतो. अडीच कोटी मी कुठून देणार, मी अडीच लाख देऊ शकत नाही तर अडीच कोटी कुठून देणार. म्हणून मी थोडंसं त्याच्या म्हणण्यात दुर्लक्ष केलं. पण त्याचं सतत हे चालू असल्यानंतर मी संभाजीनगरचे पोलीस आयुक्त मनोजजी लोहिया साहेबांना या संदर्भात फोन केला. त्यांना सांगितलं, एक <clears throat> एक माणूस मला सातत्यानं अशा पद्धतीनं मागे लागला.
मग त्यांनी संबंधित अधिकारी माझ्याकडे पाठवले. मला मी आणि त्यांची चर्चा झाली, मी त्यांना सगळ्या गोष्टी सांगितल्या. नंतर त्यांनी सापळा रचला, आमचा व्यवहार ठरला दीड कोटी रुपयामध्ये. त्यातले एक लाख रुपये मी त्याला ॲडव्हान्स दिले, माझा भाऊ लहान आणि त्याच्या माध्यमातून. आणि ज्यावेळेस असं दिलं त्यावेळेस पोलिसांनी त्याला ट्रॅप केला आणि पोलिसांनी अटक केली.
हा भामटा चोर आहे. ॲक्च्युली तो आर्मीमध्ये जवान आहे, जम्मू काश्मीरला पोस्टेड आहे. त्याच्यावर खूप कर्ज झालं होतं, म्हणून भामटेगिरी करण्यासाठी त्यानं थापा बनाव केलेला आहे आणि ई व्ही एम हॅक करू शकतो वगैरे या प्रिटेक्सखाली पैसे मागण्या मागितले त्याने. प्रत्यक्षात त्याला कुठलंही नॉलेज नाही, तो बी ए झालेला आहे आणि फक्त त्याच्यावर खूप कर्ज झालेलं आहे. ते पैसे कुठून तरी मिळवावे म्हणून भामटेगिरी करण्यासाठी त्याने हे प्रयत्न केलेला आहे.
कोणाकडे प- पैसे मागितले होते त्या म्हणजे?
त्याने विरोधी पक्षनेते अंबादास दानवे साहेबांकडे प पैसे मागितले होते आणि त्यांच्या भावानी आपल्याकडे तक्रार दिली होती की त्यांना देखील शंका होतीच की हा भामटा कोणीतरी आहे आणि म्हणून त्यांनी तक्रार केली. त्यांच्या तक्रारीप्रमाणे आपण गुन्हा देखील दाखल केला आहे.
काय आरोपीचं नाव वगैरे काय?
आरोपीचं नाव मारुती ढाकणे असं आहे, नगर जिल्ह्याचा राहणार आहे.
किती पैसे?
एक लाख रुपये त्याने आता स्वीकारले होते. तो दोन अडीच कोटी मागत होता, एक लाख रुपये स्वीकारले होते.